Good morning, Ramakrishna Hari.
Good morning.
mobile नाही हात.
आम्ही निघालोय पांडुरंगाला, माघी वारी आज, त्यामुळं तिघींची जोड आहे. गेल्या वर्षी पण आषाढी सॉरी आषाढी वारीला तिघी जण गेलो होतो, आता माघी वारीला पण तिघी निघालोय. अंधार असल्यामुळे थोडंसं बरं दिसतंय.
रामकृष्ण हरी.
इकडं बघा हो. आलोय कॉलेज चौकात, के बी पी कॉलेज चौक. लोक
असं हालतंय जास्त, त्यामुळं हे येणार नाही, तिथं क्लिअर येत नाही.
हां लोक साठ ते शंभर किलोमीटर अंतर पार करून चालत पायी आम्ही फक्त चार किलोमीटर अंतर चालत चाललोय.
पहाटे पाच वाजता.
पहाटे पाच वाजता निघाले. बरं, आपल्या आबांची करू.
पे चार्ज करायचं. हा ओके. मग आमच्या असं नको, असं नाही, कुणाची कुणाची नाही कर.
भादले चौक एरिया पाठीमागं जे इकडं बोर्ड दाखवतो तिकडं भाजी मार्केट आहे. आता स सकाळी पहाट असल्यामुळं सगळं सामसूम झालंय, झोपलेत सगळे.
झोपलेत सगळे.
आणि आषाढी वारीला जेवढी गर्दी असते ना त्यातला एक टक्का सुद्धा वरती गर्दी नाही. गावात आल्यासारखं वाटायला लागलंय, वारीत आल्यासारखं.
हे दाखव हे करता का आता दुकान पहिले दुकान उघडलेलं.
दुकान दुकान पहिलं दुकान उघडलंय. हा, चला दिंडीत जाऊया आपण. काय हा, हे इकडं ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो दिसतोय, तिथं माऊलींचा मठ आहे.
आता गर्दी आली, आता खरं वाटायला लागलं. हा चला, ते पण तिकडे चालले, चला.
मग मी काय म्हणत होते, आपण वारीत मिसळायचं का? हे पाठीमागे मठ दिसतोय, सॉरी मठ आहे तो मुक्ताबाई मठ आहे. आता आम्ही निघालोय दत्तघाटाला. हम्म
येताना मी फोटो काढते घाटावर उभा राहून, सिंगल सिंगल फोटो काढायचे चार्जेस माझ्याकडे.
हा हा हा
त्या व्हिडिओ काढला ना मोबाईल लय असं स्टोरेज व्हायला लागले, मला डिलीट करायचं राहिले माझ्याकडून.
नाही ना, मी डिलीट केलेत बऱ्यापैकी.
मी नाही ह्यावेळेस डिलीटच केलं नाही, कारण
दत्ताचं मंदिर.
सकाळ सकाळ किती किती दर्शन व्हायला.
हम्म आत्ता बघा वारी खाली काय अंधार, आता लोक किती दिसायला बघा. आपण लवकर आलो अंधारात.
गर्दी आहे ना तरी सुद्धा माघवारी सुद्धा.
हम्म मग
हा आहे दत्तघाट.
मस्त निघाला, चांगला निघाला. कुणाचं पादुका काय ओळखू ना. पुंडलिकाचे मंदिर. इस्कॉन दिसावं की इस्कॉन इस्कॉन.
<laughs> दिसतंय प्रभू वाट दिसणार ना विषय का?
लोक प्रयागला जाऊन डुबकी मारतात, आमच्यातले वारकरी चंद्रभागा.
तिथे काय चालू आहे? ते फिल्टर चालू आहे का?
काय चालय?
फिल्टर ते मध्यभागी नदीच्या.
हा, असं लाव. कलर मंदिर किती छान वाटते.
हम्म इकडे या जरा तुम्ही.
घाटावरची गर्दी. होय, अशी गर्दी बघितल्यानंतर वारीत भारी वाटते, वारीसारखी वारी वाटते.
वारीसारखी वारी.
वरती पाय धुवून आलोय,
आता आलो नामदेव पायरी पशी.
अजून पोहोचायचंय, निघालोय नामदेव पायरी.
पण दोन मिनिटाच्या अंतरावर पुढं मंदिर दिसतंय.
हा,
बॅक कॅमेरा गेला.
कितीला आहे? कितीला आहे?
माणसांना द्यायचे असते, बाहेरचे लांब लांब.
मोगऱ्याचं नाही का? मोगऱ्याचं आहे का ते?
पाहिजे का?
मोगऱ्याचं नाही तो.
अरे पण हा छान दिसतोय. आम्हाला मोगरा
दिसायला छान नाही, वास वास यायला पाहिजे.
तो तिथे आहे शेजारी, तो शेजारी. जुई मोगरा काय
नको.
रुखतो.
सकाळी सकाळी गजऱ्यासाठी बार्गेनिंग चालू आहे. बिचारी गजऱ्यासाठी किती भांडती गजरे बार्गेनिंग करून. दोन ते तीन मिनिटं बार्गेनिंगला वेळ घालला, पण त्यांनी काय जमवून दिलाच नाही, शेवटी घेतलाच नाही. पांडुरंगाला आले म्हणलं दर्शन घेऊन जावे, गजरे नको.
आधी दर्शन आणि नंतर गजरे.
हा
अगं ते चालू झालेलंच कळलं नाही मला. आणि फिरवलं विशेष म्हणजे कॅमेरा इकडून तिकडून.
होय काय?
हा मी फिरवला ग.
थांबा, तुमचा काढायचा का व्हिडिओ? धरा ताई,
अशी
माझ्या ऍक्शन करायला लावू का?
आडवा आहे का?
हा ते उभा मध्ये टाकता येत नाही हो.
यातला आहे ना मागे मागे चालत.
आता जरा चेहरा किती छान दिसतोय गंध लावल्यामुळे विठ्ठलाचा. त्या कुठे गेले?
चेहरा खुल्ला.
चेहरा खुल्ला.
हो, इकडचं मॅडम मॅडम आमच्या बुटक्या असल्यामुळे मागे मागे पडून राहिल्या सध्या.
सकाळी सकाळी जरा वारीला निघायला सकाळ वाटत, आता गंध लावल्यामुळे एकदम वारी छान वाटायला.
जरा खाली वाग मी अशी खाली वागते. हा, तिथंच बरं मागे.
चला ओ माऊली, का वाट सोडा, वाट सोडा, वाट सोडा, वाट सोडा, वाट सोडा, वाट सोडा.
चला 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 पटकन.
हम्म गर्दीचा काय विषय आहे का?
सगळे पाठ धड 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 धड.
कुठून आली असेल ही गर्दी? कुठून चालू असेल? दिसती तर लांब.
तुम्ही दोघे क्लिअर काढले, मला फिकट फिकट घेतलं काय? पश्चिम द्वार दाखवा.
हम्म म्हणू का? हा म्हणू का? चला मंदिराच्या कळसाचे दर्शन झाले. गणपती बाप्पा मोरया. चला दुसरी दिंडी यायच्या आधी पलीकडे जायचं. दुसरी दिंडी यायच्या आधी पलीकडे जाऊ. दुसरी दिंडी यायच्या आधी पलीकडे जाऊ का थांबायचंय?
हा, नाही नाही, जाऊ की.
चला मग. बिचारे दूध आणायला गेले.
हातात धरून काढायचं का? कोण आहे? धरा, चला.
दर्शन झाल्यानंतर छान असा दुधाचा आस्वाद.
Energy drink with मिल्क.
हा एनर्जी ड्रिंक. आता जाताना चालत जायचंय ना, त्याच्यामुळे.
ताकद चालेल.
संपला.
रिपीट वाक्य.
नको.
अगं त्याला पाहिजे चालायला. डबे करायचे असल्यामुळं चालत जायचं कॅन्सल केलं. येताना चालत आलोय.
जाताना रिक्षात.
हा, जाताना रिक्षात, येताना चालत आलोय ना, त्यामुळे जाताना रिक्षात. हम्म
ते का युट्यूबला बघत होते कसं मी इथं मध्ये मी
अगदी सूर लावून.
या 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 या.
दिसत नाही त्यामुळे.
स्टॉपला उतरलो. इथून सहाशे मीटर अंतर आहे.
हा, स्टॉपला उतरलं इथून आता
सहाशे ते सातशे मीटर म्हणले, किलोमीटर आहे, मीटर.
मीटर. हा हा मीटर.
थोडं अंतर चालतंय आता. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण. हा, टाटा करायचे.
<laughs> ह्या तिघी ज्या वयस्कर बायका दिसत ना, यांच्या वयापर्यंत आम्हाला तिघींची वारी करायची, तिघींनी एकत्र.
हा बस.
बघा, त्यांच्या वयापर्यंत जायचंच भले.
तिथपर्यंत मैत्री पण टिकवायची.
हा, चार वाऱ्या वर्षातल्या चार वाऱ्या हा करायच्या, लक्षात ठेवा.
चार वाऱ्या, मोठ्या मुख्य चार वाऱ्या. हम्म. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही इथं ट्रान्सफर होऊन जाणार.
ही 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 जरा पांढरं झालं ना, अजून पांढरं होईपर्यंत जायचंय.
हा, अजून
अजून आमचं बी दिसतंय, पण आम्ही सफाई केल्यामुळे दिसत नाही.
म्हणजे झालेलं नाहीये पण मेहंदीचा मेहंदीचा परिणाम आहे तो, मेहंदीचा.
प्लेन. ही मेहंदीचा परिणाम आहे. हा, फायनली घरी पोहोचलो.
Bye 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 bye.
Bye bye.
Ramakrishna.
Ramakrishna Hari. आणि आज ज्या एकादशी म्हणजे माघी वारीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सुरुवातीला द्यायच्या होत्या, पण म्हणलं वारी करून आल्यानंतर घरी पोहोचल्यानंतर द्यायच्या होत्या म्हणून राहिल्या.
हम्म. माघी वारी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माघी वारी निमित्त सर्वांना खूप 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 शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला नाही का घरी.
<laughs>